Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील धामोरी खुर्द इथे विशाल बकरे यानं एका 36 वर्ष विवाहित आदिवासी महिलेला अंधारात बोलवून तिचा विनयभंग केलाय. 17 सप्टेंबर रोजी ही घटना घडली आहे. या घटनेमधील 36 वर्ष आदिवासी विवाहित महिला राहुरी तालुक्यातील धामोरी खुर्द परिसरात तिच्या कुटुंबासोबत राहते. आरोपी विशाल बकरे हा तिच्या पतीच्या ओळखीचा आहे. तो महिलेच्या पतीसोबत तिच्या घरी जात असतो. 17 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान आरोपी विशाल बकरे हा सदर महिलेच्या घरी गेला आणि म्हणाला की तुझे पती कुठे गेले आहेत? तेव्हा सदर महिला त्याला म्हणाली की ते कामावरती गेले आहेत, ते कधी येतील ते मला सांगता येणार नाही. तेव्हा विशाल बकरे त्या महिलेला म्हणाला की मी अंधार पडल्यानंतर परत घरी येतो. त्यानंतर आरोपी विशाल बकरे थोड्या वेळानं परत त्या महिलेच्या घरी गेला आणि महिलेला हाक मारून अंधारामध्ये बोलावून घेतलं. महिला तिथे आली त्यावेळी त्यानं तिचा विनयभंग केला. यावेळी महिलेनं आरडाओरडा केला तेव्हा तिचा पती तिथे आला. तेव्हा आरोपी विशाल बकरे अंधारामध्ये पळून गेला. मात्र नंतर तो पुन्हा तिथे आला आणि महिलेच्या पतीला धक्काबुक्की करून त्यानं शिवीगाळ केली आहे. घटनेनंतर सदर महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीवरून आरोपी विशाल मनोहर बकरे याच्यावरती शिवीगाळ, धक्काबुक्की तसेच विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.